नमस्कार, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्या आपल्याला माहिती आहे, उद्या गुरु प्रतिपदा म्हणजे परवाच्या दिवशी साजरी होणार आहे. पण त्याच्या अगोदर उद्याला पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा आणि येत्या गुरुवारी गुरु प्रतिपदा हा अलौकिक योग म्हणजे दत्त भक्तांसाठी जुळून आलेला आहे असं म्हणता येईल. कारण बघा, कलियुगामध्ये आपण दत्तसेवेला खूप प्राधान्य देत असतो. त्यातले त्यात महाराष्ट्रामध्ये ज्यांचा अवतार झाला ते स्वामी नृसिंह सरस्वती महाराज यांचं जवळजवळ पूर्ण आयुष्य महाराष्ट्रात त्यांनी दुःखितांना मोक्ष देण्यासाठी किंवा त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपला काळ घालवला. ते स्वामी नृसिंह सरस्वती महाराज हे दत्तात्रय प्रभूंचे द्वितीय अवतार. त्यांची थोडक्यात आपण अगोदर माहिती बघू. ज्यावेळेस भगवान दत्तात्रय महाराजांचा पहिला जो अवतार झाला श्रीपाद श्रीवल्लभ हे पिठापूरला, तर त्यांनी कुरवपूरच्या कृष्णा नदीमध्ये जीव द्यायला एक ज्यावेळेस एक महिला निघाली होती, त्या महिलेला त्यांनी थांबवलं आणि पुढील जन्मामध्ये मी तुझ्या पोटी जन्म घेईल असं वरदान दिलं होतं आणि शनी प्रदोषाचं व्रत करायला सांगितलं होतं त्या महिलेला. गुरुचरित्र ग्रंथामध्ये अनेक व्रतांचे आख्यान आलेले आहे. त्याचप्रमाणे एक हे शनी प्रदोष हे व्रत आहे. मग हे व्रत क्या करण्याचं त्यांनी सांगितलं आणि पुढील जन्मी म्हणजे कलियुगामध्येच, पण त्या स्त्रीच्या दुसऱ्या जन्मामध्ये मी तुमच्या पोटी जन्म घेईल असं सांगितलं होतं. पुढे पुढील जन्मामध्ये तीच महिला ही आपल्या महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील कारंजा या गावी जन्माला आली आणि पुढे त्याच गावातील माधव विप्राशी या आंबा नामक स्त्रीचा विवाह झाला होता. त्याच्यानंतर मग दत्तात्रय प्रभूंचा जो पूर्वजन्मातला आशीर्वाद होता त्यानुसार मध्ये त्यांच्या पोटी श्री दत्तप्रभूच हे नरहरी रूपाने जन्माला आले आणि पौष शुद्ध द्वितीयेला म्हणजे पौष शुद्ध द्वितीयेला मध्यान्ह दुपारच्या वेळेमध्ये हा दुसरा अवतार प्रभू दत्तात्रयने नृसिंह अवतारामध्ये घेतला. नृसिंह महाराज हे खूप बालपणापासूनच लीला करीत होते. जन्मताच ओम म्हणत असत आणि ज्यावेळेस मौजी बंधनाचा हा त्यांचा ज्यावेळेस विधी झाला त्यावेळेस ते बोलत नव्हते, पण त्यांनी सांगितलं आईवडिलांना का माझी मौजी बंधन करा आणि मी बोलायला लागेल. त्यानुसार ते सगळ्यांना आश्चर्य वाटायचं. मौजी बंधन केल्यानंतर याच बालकाला वाचा आली आणि त्या वयामध्ये त्यांनी अख्खे सर्व वेद पाठ हे ब्राह्मणांना ते स्वतः या बालवयातच सांगू लागले आणि नक्कीच हे कुणीतरी अवतारी पुरुष आहे असं म्हणून लोक त्यावेळेस त्यांचंवालं म्हणजे दर्शनाला येत असत आणि त्यांना त्या कमी वयातच खूप मान सन्मान सर्व मिळायला लागला होता. हे करत असताना त्यांनी आठ ते दहा वर्षे त्यांच्या वयाच्या कारंजालाच राहिले आणि त्यांनी अलौकिक बाललीला केल्या. त्याच्यानंतर तिथले स्थानिक जे लोक होते, ब्राह्मण होते, त्यांना वेद पठण केले, वेदपाठाचे त्यांनी शास्त्र होते ते शिकवले आणि नंतर त्यांनी पुढं जाऊन काशी क्षेत्री गेले. आपण हा सर्व जो कथा भाग आहे तो गुरुचरित्र ग्रंथामध्ये बघू शकतो, पण थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. नंतर काशी क्षेत्री जाऊन त्यांनी स्वतः कृष्ण सरस्वती स्वामी यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली आणि जगत भ्रमण करण्यासाठी ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले. तर मग ज्या ज्या ठिकाणी हे जात असत त्या त्या ठिकाणी ज्यावेळेस त्यांनी ते स्थान सोडलं त्या त्या ठिकाणी त्यांच्या पादुका स्थापन झाल्या. दत्त संप्रदायामध्ये पादुकांना खूप म्हणजे विशेष महत्त्व आहे.
त्याचनंतर हेच आपले नृसिंह सरस्वती स्वामी महाराज ज्यावेळेस फिरत फिरत ज्यावेळेस आपल्या रा महाराष्ट्रामध्ये फिरत असताना त्यांनी पुन्हा एकदा आपल्या आईवडिलांना दर्शन दिल्यानंतर आणि पुन्हा ते दत्तधाम वाडी, त्याच्यानंतर गाणगापूर या ठिकाणी वास्तव्य करत असत. हे वास्तव्य करत असताना त्यांनी प्रत्येक ठिकाणी भक्त ज भक्तगण जे होते त्यांचा उद्धार केला. अनेकांना ज्यांना पुत्र नव्हते त्यांना पुत्र प्राप्ती करून दिली. ज्यांचे पुत्र जगत नव्हते असे काही महिलांचे उद्धार नव्हते की ज्यांचे पुत्र जगत नव्हते त्यांचे पुत्र जिवंत करून दिले. ज्यांना काही आर्थिक अडचणी होत्या, संसारिक अडचणी होत्या, या सर्व अडचणी त्यांनी दूर केल्या. आणि असं करत असतानाच स्वामी नृसिंह सरस्वती महाराज हे वेगवेगळ्या ठिकाणी फिर फिरत असताना त्यांनी पहिल्यांदा म्हणजे त्यातील ते जे एक ठिकाण म्हणजे औदुंबर येथे त्यांनी एक चातुर्मास वास्तव्य केलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पादुका स्थापन केल्या. त्या पादुका ह्या विमल पादुका म्हणून ओळखल्या जातात. तिथून पुढं ते वाडीला गेले होते. मग नृसिंहवाडीला ते जवळजवळ बारा वर्षे राहिले. तिथे पण त्यांनी अनेक लीला केल्या, भक्तगणांचा उद्धार केला आणि पुढे त्याच ठिकाणी त्यांनी कृष्ण द्वादशी कृष्ण द्वादशीच्या तीर्थावर जे गुरु द्वादशी जी असते त्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे आले होते. गाणगापूर येथे येथे दत्त महाराजांचा म्हणजे नृसिंह स्वामी सरस्वतींचा सर्वात मोठा काळ त्यांनी म्हणजे चोवीस वर्ष जवळजवळ वास्तव्य केलं होतं. आणि हे वास्तव्य करून ज्यावेळेस त्यांनी आपला अवतार कार्य संपवायचं ठरवलं त्यावेळेस त्यांनी आपल्या ज्या निर्गुण पादुका आहे या निर्गुण पादुका गाणगापूर येथे स्थापन केल्या आणि त्याच निर्गुण पादुका या प्रतिपदेच्या दिवशी म्हणजे कृष्ण प्रतिपदा जी असते माघ महिन्यातील माघ महिन्यातील त्या प्रतिपदेला त्यांनी आपल्या त्या पादुका स्थापन केल्या, निर्गुण पादुका. निर्गुण पादुका म्हणजे याचा अर्थ म्हणजे त्यांना कोणताच निर्गुण नाही, म्हणजे त्या अशा त्यांना आकार नाही, काहीच नाही, या वेगळ्याच प्रकारच्या आणि त्या कोणत्या धातूपासून बनलेल्या हे पण काहीच कोणाला सांगू शकत नाही. त्यांना पाण्याचा स्पर्श नाही, पण ह्या पादुकांचं दर्शन घेऊनच भक्तांचं सर्व इच्छित प त्यांना प्राप्त होत असतं. आपण गाणगापूरला दर्शन गेले गेले असतात तर गाणगापूरला दर्शनासाठी निर्गुण पादुकाच आपल्याला दृष्टीस पडतात. आणि त्या पादुका स्थापन करून महाराजांनी आपला मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन ते तिथे कर्दळीवनामध्ये अदृश्य झाले. महाराजांनी देह ठेवलेला नाही आहे, फक्त ते अदृश्य झालेले आहे आणि पुढील त्यांनी अवतार कार्य आपले असेच चालू ठेवलेले आहे. मग असे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या ज्या पादुका म्हणजे दत्त संप्रदायामध्ये पादुकांना खूप महत्त्व आहे. म्हणजे विमल पादुका, मनोहर पादुका या पाषाणापासून निर्मित आहे. तसंच आपण जर गिरनार पर्वतावर जर गेलो तर गिरनार पर्वतावर सुद्धा दत्त महाराजांची एक छोटी मूर्ती आहे आणि तिथे पण पादुकाच आहे. तर म्हणजे या पाषाणाच्याच पादुका आहे. फक्त गाणगापूर क्षेत्री ज्या पादुका आहे त्या निर्गुण पादुका म्हणल्या जातात. त्या कशापासून बनलेल्या आहे हे कोणालाच माहिती नाही, पण त्यांच्या दर्शनाने भक्तांचे सर्व इच्छित प्राप्त होत आहे. तर उद्याला बघा ही थोडक्यात एक म्हणजे निर पादुका स्थापना कशा झाल्या आणि.
कोणत्या पादुकांचं काय महत्त्व आहे हे आपण एक थोडक्यात बघायचा प्रयत्न केला. पण एकच सांगतो, दत्त संप्रदायामध्ये पादुका पूजनालाच खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि महाराजांनी ज्या ज्या ठिकाणी गेले, ज्या ज्या ठिकाणी आपलं वास्तव्य केलं त्या त्या ठिकाणी आज पण हे तीन वाडी, गाणगापूर, नृसिंहवाडी हे क्षेत्र जरी सोडले तरी अनेक ठिकाणी त्यांच्या पादुका रूपात महाराज आज तिथं वास्तव्य करत असतात. आज आपल्या जवळच्या क्षेत्रामध्ये तुम्ही उद्या कुठं जरी गेले, उद्या परवा, उद्या पौर्णिमाचा मुहूर्त आहे, परवाच्या दिवशी प्रतिपदेचा मुहूर्त आहे, या मुहूर्तावर कुठं पण दत्त मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण दत्त मंदिराचा किंवा घरी महाराजांची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपण दत्त अभिषेक करा, म्हणजे पंचामृताने अभिषेक करू शकतो. पंचोपचार पूजा जी घरगुती आपण संसारिक माणसं सहज सोपेपणाने करू शकतो. पंचोपचार पूजा म्हणजे काय, स्नान घालायचं आहे देवाला, नैवेद्य दाखवायचा आहे, धूप द्यायचा आहे, दीप दे धूप दीप आणि आसन द्यायचं आहे, ह्या सर्व गोष्टी म्हणजे पंचोपचार पूजामध्ये आपण आपल्या मनोभावी पूजा करायची आहे. घरामध्ये दत्तमूर्ती असेल तर, दत्तमूर्ती नसेल तर आपल्यामध्ये दत्त संप्रदायापैकी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल त्यांच्यावर सुद्धा आपण दत्तनामानेच अभिषेक करू शकतो. ज्यांच्याकडे हे पण काहीच नसन तर त्यांनी एका तांदुळा तांदुळाच्या वर राशीवर आपली एक सुपारी ठेवून दत्त महाराजांचं आव्हान करून किंवा दत्त महाराज मानूनच त्या सुपारीची पूजा केली तरी आपल्याला महाराज पावतील. महाराज म्हणजे सर्व दुःखितांचं त्यांनी आपण जर वाचलं असन गुरुचरित्र तर त्यामध्ये पूर्ण बावन्न चरित्रामध्ये त्यांनी हेच दिलेलं आहे, चरित्र सार हाच आहे की दुःखिता प्रत्येक दुःखिताचं त्यांनी कसं दुःख दूर केलेलं आहे यावरच सगळे अध्याय आहेत. आणि आपण यातीलच जर बावन्नावा अध्याय जर वाचला परवाच्या दिवशी प्रतिपदेच्या दिवशी तर निश्चित आपल्याला याची माहिती होईल किंवा अवतरणिका वाचली गुरुचरित्राची पूर्ण तर आपलं कार्य आपल्याला निश्चित कळेल. कारण हा गुरुचरित्र जो मराठीतला ग्रंथ आहे, बघा श्रीपाद चरित्र म्हणून एक ग्रंथ आहे, आंध्र प्रदेशमध्ये श्रीपादांचं खूप मोठं कार्य आहे म्हणून त्या भागामध्ये तो ग्रंथ नावलौकिक आलेला आहे. पण गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देशामध्ये पूर्ण नावलौकिक आलेला आहे. पण गुरुचरित्र ग्रंथामध्ये नृसिंह सरस्वतींच्या जास्त लीला वर्णित केलेल्या आहेत, पण त्याच्या अगोदरच्या पण पूर्ण दत्तलीला यामध्ये वर्णन केलेलं आहेत. त्यामुळे गुरुचरित्राचा आपण जर अवतरणिका वाचली तर समग्र दत्त आख्यान वाचण्याचा आपल्याला पुण्य लाभू शकतं. ह्या सर्व गोष्टी आपण उद्याला पौर्णिमाचा तर दत्ताभिषेक कराच, पण गुरुवार पण आलेला आहे आणि गुरुवारच्या दिवशीच प्रतिपदा तिथी आलेली. या प्रतिपदे तिथीच्या दिवशी दत्ताभिषेक करा. जवळच्या मंदिरामध्ये जर आपल्या घरी मूर्ती नसेल तर जवळचे कुठं मंदिर असेल, मठ असेल त्या ठिकाणी दत्त महाराजांचं अवश्य दर्शन घ्या. आणि जमलं तर सर्वांना एक आवर्जून सांगू इच्छितो, जर नाही मूर्ती आपल्याला हे करता आली तर कमीत कमी दत्त महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या आपल्या देवाऱ्यामध्ये आपण स्थापन केल्या तरी चालू शकता. कारण दत्त संप्रदायामध्ये जर बघितलं आपण, जे थोर संत होऊन गेले दत्त महाराजांचे महात्म्य सांगत असताना, तर त्यांनी पण पादुकांचंच वर्णन सांगितलेलं आहे, पादुकांनाच खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि त्या पादुकांची दररोज आपण पूजा करून त्याचं चरणतीर्थ पण घेऊ शकतो. अशाच प्रकारे दत्त महाराजांची सेवा करत राहा आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्या. थोडक्यात माहिती सांगायचा प्रयत्न केलेला आहे. उद्याला महत्त्वाचं एक सांगायचं म्हणजे आज व्हिडिओ बनवतोय, उद्याला पौर्णिमा आहे. उद्या पौर्णिमाची पण दत्त महाराजांची पूजा आपण करू शकता आणि गुरुवारच्या दिवशी प्रतिपदेच्या दिवशी दत्त महाराजांची पूजा आवर्जून करा आणि जवळीलच मठामध्ये पण दर्शन घ्या. चला तर पुढील नवीन व्हिडिओमध्ये.